लोकसभेच्या पाचव्या टप्प्याच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. तेरा जागांवर मतदानाची तयारी. मुंबई, नाशिक, कल्याण, ठाण्याकडे खास लक्ष. मालेगावात सुभाष भामरेंसाठी आज मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची सभा, तर भास्कर भगरेंसाठी सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे सभा घेणार. मुंबई पुणे महामार्गावर ग्रँट्रीच्या तांत्रिक तपासणीसाठी ब्लॉक. सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत पुणे महामार्ग बंद. मुलुंडमध्ये भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयाची तोडफोड. संजय दिना पाटलांच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड केल्याचा मिहीर कोटेचा यांचा आरोप. कन्हैया कुमारला तरुणानं केली मारहाण. प्रचारादरम्यान तरुणानं मारली कानशिलात. नवी दिल्लीतली घटना, व्हिडिओ झाला व्हायरल. पुन्हा सत्तेत येताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, शिवरायांचे गडकोट वाचवा, मराठा साम्राज्याचा शालेय अभ्यासक्रमात समावेश व्हावा, मोदींकडून राज ठाकरे यांच्या अपेक्षा. चार जून नंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंतप्रधान राहणार नाहीत. मोदींच्या रोड शोमध्ये उन्माद, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. ठाकरेंची सेना ही शिवसेना नव्हेच, ती तर शिव्यासेना. एकनाथ शिंदेंचा ठाकरे गटावरती हल्लाबोल. ठाकरेंची शिव्यासेना असं म्हणत शिंदेंची उपरोधिक टीका. नागपूरचा थकला म्हणून ठाण्याचा, ठाण्याचा थकला म्हणून बारामतीचा, पण कमळाबाईच्या पोटी विकास नाही, संजय राऊतांची टीका. मोदी पुन्हा सत्तेत आले तर शरद पवार, राहुल गांधी, प्रियांका गांधींसह विरोधकांना जेलमध्ये टाकतील, केजरीवाल यांचा दावा.